गंगापूर तालुक्यातील पुरी येथे शनिवारी सकाळी एका तरुणाने शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कुणाल गोपीचंद घटे, वय वर्षे 25 असे मृत तरुणाचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कुणाल याने गट क्रमांक 114 मधील शेतात बाभळीच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने अज्ञात कारणावरून गळफास घेतला. या घटनेची माहिती मिळताच मोरया रुग्णवाहिकेचे चालक सागर शेजवळ, गौरव डेगे तसेच गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस हेड मनोज घोडके व सहकारी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मैतास तात्काळ खाली उतरवून गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. पोलिसांच्या माहितीनुसार ही घटना सकाळी सुमारे 11:30 वाजता घडली. आत्महत्येचे कारण समजू शकलेले नाही. प्राथमिक चौकशीत आईने मोबाईल वाजत असल्याने शोध घेतला असता मुलगा शेतात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळलाय अशी माहिती मिळाली आहे. कुणाल हा पिकअप गाडीचा व्यवसाय करत होता. कुटुंबात तो एकुलता एक मुलगा असून तीन बहिणी आहेत. घरची जबाबदारी सांभाळत असल्याने त्याच्या मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणी गंगापूर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस हेड मनोज घोडके करत आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.